मग बुद्धाने आत्म्यासंबंधाने जसे की ईश्वर किंवा ब्रह्माचं अस्तित्व नाकारताना जी विचारसरणी बुद्धाने मांडलेली होती तीच विचारसरणी या आत्म्याला नाकारताना मांडलेली आहे. आणि आत्म्याच्या अस्तित्वाची चर्चा ही देवाच्या अस्तित्वाच्या चर्चे इतकीच निरुपयोगी आहे. जसं ईश्वर, देव किंवा ब्रह्मचं अस्तित्व मान्य करणं जसं निरुपयोगी होतं, तसंच आत्म्याचं अस्तित्व मान्य करणं देखील निरुपयोगी आहे. जे लोकांनी आत्म्याविषयी जे काही मत मांडलेले आहे, चर्चा केलेली आहे, तर ते तितकीच निरुपयोगी आहे असं बुद्ध म्हणतात. बाबासाहेब या ठिकाणी मांडणी केलेली आहे. तर देवाच्या अस्तित्वावरील विश्वास हा सम्मादिठीला जितका बाधक आहे तितकाच आत्म्याच्या अस्तित्वावरील विश्वास बाधक आहे. जसं ईश्वराचं, देवाच्या